सरकारचं, फडणवीसच्या पित्या सदावर्तेचं, फडणवीसच्या पित्या सदावर्तेचं, सत्तेसाठी महिलांच्या भावनांशी खेळणाऱ्या सरकारचं, शिंदे फडणवीस अजित पवारचं, शिंदे फडणवीस अजित पवार राजीनामा द्या.
बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहे. राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनांविरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली असून महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाच्या दिलेल्या आदेशामुळे हा बंद मागे घेण्यात आला होता. मात्र संपूर्ण राज्यात आंदोलनाचा इशाराही देण्यात आला होता. त्यानुसार राज्यासह कोपरगाव शहरातही महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ हातात विविध फलक, तोंडाला दंडाला काळ्या फिती बांधून बदलापूर घटनेसह राज्य सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी, महाविकास आघाडी सरकारने केलेला शक्ती कायद्याची महाराष्ट्रात त्वरित अंमलबजावणी करावी, बदलापूर जनआंदोलन आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अशा मागण्या तहसीलदार महेश सावंत यांना दिलेल्या निवेदनाद्वारे राज्याचे राज्यपाल यांच्याकडे करण्यात आले आहे. दरम्यान यावेळी कुमारी राजेश्वरी होणे हिने बदलापूर येथील घटनेसह राज्यातील अत्याचाराच्या वाढत्या घटनांबाबत कवितेतून संताप व्यक्त करत निषेध केला आहे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. अत्याचार होतो 10 मिनिटात, अत्याचार होतो 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, पण झुंडी पुढे नडावंच लागतं. साले उपभोक्तर घेतातच, साले उपभोक्तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले, त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला तर पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, अहो पण नुसतंच वाईट वाटतं. पेपरमधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवा आहे. तिथल्या तिथेच फैसला देईल असा शासक आम्हाला हवा आहे, असा शासक आम्हाला हवा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.